नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण साडी ही वॉशिंग मशीनमध्ये साडी कशा पद्धतीने धुवायची आणि ती बिलकुलही चुरगळली जाणार नाही अशा पद्धतीने आपण ही साडी मशीनमध्ये धुणार आहोत. तर चला बघूया आपण आता ही साडी वॉशिंग मशीनमध्ये कशी धुवायची. आता ही साडी मी नेसलेली साडी आता धुवायची आहे मला ही. तर आता मी तुम्हाला दाखवते आता ही साडी कशा पद्धतीने धुवायची. आता या साड्यांना बघा बारीक टिकल्या पण आहेत, त्या पण बिलकुल निघणार नाहीत आणि वॉशिंग मशीनमध्ये साडी चुरगळणार पण नाही. अशा पद्धतीने ही साडी कशी धुवायची. आता ही साडी आपण घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज पण आहे. तर आपण एक आपल्याला न लागणारे एक पिलो कवर घ्यायचं की ज्याचा आपल्याला यूज नाही असा. आता आपण बहुतेक हे पिलो कवर्स टाकून देतो, पण याचा आपण आता यूज करणार आहोत. तर ह्या पिलो कवरमध्ये आपल्याला ती साडी पूर्ण आतमध्ये पिलो कवरच्या टाकून घ्यायची आहे. तर चला आता ही आपण साडी आणि ब्लाऊज या पिलो कवरच्या आतमध्ये टाकून घेऊ आणि त्याच्यामध्येच मी पेटीकोट पण टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण धुतलं तर ती साडी बिलकुलही चुरगळत नाही आणि त्याच्या टिकल्यावर काही त्याला डायमंड वगैरे लावलेलं असतं ते पण निघत नाहीत. तर बघा आता याला आपल्याला काय करायचं, आपल्या डोक्याला जे आपण रबर बँड लावतो तर त्याच्या तोंडाला हे रबर बँड आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि अगदी पॅक असं हे रबर बँड आपण त्याच्या तोंडाला लावून घेऊया. म्हणजे ती जे कवर आहे ते आपण पुढं पॅक करून घेणार आहोत. तर ते पिलो कवरला आपल्याला रबर लावून आपण पॅक करून घेऊया. याच्या आतमध्ये साडी टाकून घेतली आहे आणि पिलो कवर लावून पॅक करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण ही धुवायची आणि बिलकुलही चुरगळत नाही ही साडी. नाही तर वॉशिंग मशीनमध्ये आपण ती साडी धुतल्या तर चुरगळल्या जातात. तर बघा आता हे आपलं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवते वॉशिंग मशीनमध्ये किती म्हणजे कशा पद्धतीने धुवायचं व किती मोडवर हे आपल्याला लावायचं आहे. तर चला आता हे वॉशिंग मशीनचा मी दरवाजा खोलला आहे, त्यामध्ये आपण हे टाकून घेऊया साडी. आणि आता ही साडी आपण याच्यात टाकलेली आहे. आता दरवाजा लावून घेऊया. आणि आता आपण त्यामध्ये एक शॅम्पूची पुडी सोडून घेणार आहोत. आता ही साडी आपण शॅम्पूमध्ये आणि तुमच्या शॅम्पू जर नसन टाकायचं तर तुम्ही लिक्विड वॉशमध्ये सुद्धा धुवू शकता. आता यामध्ये मी एक शॅम्पूची पुडी सोडून घेतलेली आहे.
आणि आता काय करायचं, आपण हे आपलं जे स्पिन मोड असतो त्याच्यावर आपल्याला हे लावायचं आहे. आता हे स्पिन मोड माझं 14वर आहे. आता प्रत्येक मशीनचं हे वेगवेगळं असतं. आता मी हे स्पिन मोडवर लावून घेतलेलं आहे 14वर, कारण 14वर ही साडी 14 मिनटावर ही साडी अगदी छान धुतली जाते, कारण आपल्या साड्या काही जास्त खराब नसतात. आणि 14 मिनटावर हे लावलेलं आहे. तर बघा आता हे 14 मिनटं पूर्ण झालेले आहेत. तर मी तुम्हाला साडी कशी निघाली आहे आणि कशी बिलकुलही चुरगळली नाही तर तुम्हाला मी आता दाखवते. बघा साडी खोलून. आता हे मी मशीनमधून काढून घेतलेलं आहे. तर 14 मिनटावर आपण ही साडी धुवून घेतलेली आहे. तर बघा अगदी सुंदर अशी स्वच्छ ही साडी निघालेली आहे आणि बिलकुलही चुरगळली पण गेलेली नाही. मी तुम्हाला ती थोडी उलगडून पण दाखवते. बघा आपण जसं हँडवॉश करतो, हाताने जसं धुतो त्या पद्धतीने ही साडी 14 मिनटावर धुतली गेलेली आहे. बघा साडी, पेटीकोट आणि ब्लाऊज ते तिन्ही पण अगदी छान असं धुतलं जातं बघा. आणि 14 मिनटावर आपल्याला आणि पटकनही होते, अगदी 14 मिनटामध्ये ही साडी आपली धुवून होते. आता प्रत्येक मशीनचा हा मोड वेगळा असतो, स्पिन मोड हा वेगळा असतो. त्या स्पिन मोडवर आपण ही साडी धुवून घ्यायची. धन्यवाद.